समृद्धी महामार्ग बनलाय अपघाती मार्ग. आज पुन्हा भीषण अपघात, तिघांचा मृत्यू. महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून ओळख असलेला समृद्धी महामार्ग अनेकांसाठी कर्दनकाळ बनत असल्याचे दुर्दैवी चित्र आहे. पुन्हा समृद्धी महामार्गावर भीषण अपघात घडला आहे. आज सोमवारी सकाळी mehakar नजीक एका चारचाकी वाहनाचा भीषण अपघात घडला, तर काल 5 मे रविवारी सुद्धा याच मार्गावर एका कारचा भीषण अपघात घडला होता. विशेष म्हणजे दोन्ही अपघात चालकाचे नियंत्रण सुटल्याने घडल्याचे समजते आहे. आज सकाळच्या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती आहे. पहिल्या घटनेत पुण्याहून नागपूरच्या दिशेने निघालेली कार नियंत्रण सुटल्याने समोरील ट्रकला धडकली. त्यामध्ये 5 जण जखमी झाले होते. अपघात इतका भीषण होता की अक्षरशः त्या कारचा पुढील भाग चुराडा झाल्याचे दिसते आहे. दुसरी घटना देखील चालकाला डुलकी लागल्यानेच घडली आहे. आज सकाळी mehakar नजीक ही घटना घडली. त्यामधील कार सुद्धा नागपूरच्या दिशेने जात होती. दरम्यान नियंत्रण सुटल्याने कार समोरील बाजूच्या बॅरिकेडला धडकली आणि अपघात घडला. या दुर्घटनेत तिघांचा जागीच मृत्यू झालेला आहे. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि बचाव कार्य केले. दोन्ही अपघातातील जखमी व्यक्तींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोलिसांकडून मृतकांची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे.